राज्यात बालविवाहाचे प्रमाण दिवसेंदिवस वाढत आहे. यावर राज्य शासनाने आळा घालण्यासाठी 112 या नंबरवर बालविवाह माहिती देण्यासाठी संपर्क नंबर उपलब्ध करून दिला आहे. सोयगाव तालुक्यातील गोंदेगाव येथील ग्रामपंचायतीने देखील 26 जानेवारीला प्रजासत्ताक दिनी सर्व ग्रामस्थांच्या साक्षीने गावात एकही बालविवाह होऊ देणार नसल्याची प्रतिज्ञा केली आहे. बालविवाह होत असल्याची माहिती 112 या संपर्कावर देऊन ग्रामस्थांनी सहकार्य करावे, असेही यावेळी गोंदेगाव ग्रामपंचायतच्या वतीने सांगण्यात आले. यावेळी सरपंच अतुल बोरसे, ग्रामविकास अधिकारी KB Daund, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य यांच्यासह ग्रामस्थांची उपस्थिती होती. गाव माझा न्यूजकरिता विजय चौधरी, सोयगाव, छत्रपती संभाजीनगर.